अजितदादा शनिवारी Solapur आत. या बातमीपत्राचे प्रायोजक
गणेश रामचंद्र आपटे, मंगळवार पेठ आणि लकी चौक आणि आता नव्या अलंकारांसह नवे दालन, रामकुटी 7 रस्ता, Solapur.
गणेश रामचंद्र आपटे.
उपमुख्यमंत्री अजित पवार हे शनिवारी Solapur आत येत आहेत. राष्ट्रवादी भवनाचे उद्घाटन तसेच विविध कार्यक्रमाचे आयोजन त्यांच्या कार्यकर्त्यांनी केले आहे. अजितदादा Solapur दौऱ्यावर येणार असल्यामुळे प्रशासकीय यंत्रणा देखील हलली आहे. राष्ट्रवादी अजितदादांची की शरद पवारांची याबाबत सुनावणी सुरू असताना Solapur आत अजितदादा काय बोलणार याची उत्सुकता आहे. Solapur आत उद्यापासून रणजी सामने. भारतीय संघाचा चेतेश्वर पुजारा उद्यापासून Solapur आत खेळताना दिसणार. Solapur झेडपीच्या सीईओ मनीषा आव्हाळे यांनी ग्रामीण पाणीपुरवठा विभागाचा अतिरिक्त कारभार गाडेकर यांच्याकडून काढून कटकधोंड यांच्याकडे सोपवला. लॉर्ड्स प्ले अँड लॅमिनेट्स, Solapur आतील सर्वात मोठे प्लायवूड लॅमिनेट्स आणि सॅनिटरी वेअरचे शोरूम, WIT college समोर, दत्तनगर, Solapur. कौशल्य विकास विभागानं प्रशिक्षण घेतलेल्या उमेदवारांना रोजगार मिळण्यासाठी प्रयत्न करावेत, जिल्हाधिकारी आशीर्वाद यांचे निर्देश. तुम्ही देव मानत असाल तर माना, पण मोदींची छत्रपतींशी तुलना करणारे बिनडोक, उद्धव ठाकरेंची गोविंदगिरी महाराजांवर टीका. मराठा आरक्षणाविरोधातील याचिका हायकोर्टानं स्वीकारली, मात्र तातडीच्या सुनावणीला नकार. पुढील आठवड्यात सुनावणी होण्याचे निश्चित.
Solapur के इतिहास में पहली बार छोटे फंक्शन के लिए हॉल रेंट होगा 0 रुपए. स्पाइस एंड आइस इवेंट्स की सुपर सेवर ऑफर. कोई भी छोटे फंक्शन के लिए आज ही संपर्क करें spice and ice events.
Gupta lamps, Solapur आत नवं ते हवं आणि आम्ही ते द्यावं. आपले ऑफिस, घर आणि परिसर लखलखीत आणि दैदिप्यमान करण्यासाठी लॅम्प्स आणि झुंबर्सचे एक भव्य दालन. POP lights, आकर्षक झुंबर, डेकोरेटिव्ह लाईट्स तसेच प्रोफाईल लाईट यासह असंख्य व्हरायटीज उपलब्ध. पत्ता: गुप्ता लॅम्प्स, सिद्दीकी कॉम्प्लेक्स, जुना एम्प्लॉयमेंट चौक, Solapur. Mobile 9422457384. आजपासून थेट 5 लाखांपर्यंत ऑनलाईन पेमेंट करता येणार. NPCIने नवीन नेट बँकिंग नियमांमध्ये केले बदल. दक्षिण Solapur तालुक्यातील यत्नाळ गावात पतीने केला पत्नीचा गळा दाबून खून. खून केल्यानंतर आरोपी पती स्वतः पोलिसांसमोर हजर. रोहित पवारांच्या ईडी चौकशीवेळी आधी आजोबा शरद पवार, आता आजी प्रतिभा पवार दिवसभर कार्यालयात होत्या हजर. देश 500 वर्ष मागे नेण्याची तयारी मोदी-शहा अश्मयुगात घेऊन जातायत, संजय राऊत यांची अर्थसंकल्पावर टीका.
शरद पवारांनीही ठरवलंय गद्दार सुनील तटकरेंना पाडायचं. रायगड दौऱ्यावर पेणच्या सभेत उद्धव ठाकरेंची प्रतिक्रिया. स्वप्नपूर्ती डेव्हलपर्स अँड कन्स्ट्रक्शन्स, स्वप्न तुमचे, जागा आणि बांधकाम आमचे. भविष्यात गुंतवणुकीसाठी सर्वोत्तम पर्याय. 2 BHK luxurious flats व कमर्शियल शॉप्स, बंगलोज किंवा रो हाऊससाठी ओपन प्लॉट. सूर्या कॉम्प्लेक्स, पूर्व विभागातील prime location, Ashok Chowk, main market road, बोल्ली मंगल कार्यालय जवळ, Solapur. Swapnapurti developers and constructions, mobile 7887888529 आणि 7887888629. पत्ता: शॉप नंबर 21, रामचंद्र एम्पायर, जुना WIT college जवळ, Solapur. भारताविरुद्ध दुसऱ्या कसोटी सामन्यासाठी इंग्लंड संघाची घोषणा. जेम्स अँडरसनचं कमबॅक, शोएब बशीरलाही संधी. सर्व्हायकल कॅन्सरपासून बचावासाठी केंद्र सरकारचा अर्थसंकल्पात मोठा निर्णय. 9 ते 14 वर्षांच्या मुलींना मोफत लस मिळणार. शरद मोहोळ हत्या प्रकरणातील मुख्य आरोपी गणेश मारणेला संगमनेरजवळ पोलिसांनी पाठलाग करून ठोकल्या बेड्या. छगन भुजबळांना कमरेत लाथ घालून सरकारमधून बाहेर काढा, शिंदे गटाचे आमदार संजय गायकवाड यांचं वक्तव्य. 3 लाख कारागिरांना विकासाच्या मुख्य प्रवाहात आणणार, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची प्रतिक्रिया. VR Pawar sarees मधील वधूला आयुष्यभर आठवणीत राहतील अशा दोन आकर्षक गोष्टी म्हणजेच ब्रायडल शालू आणि घागरा. डिझायनर लाचा, डिझायनर वर्क सारीज, सिल्क तसेच रिसेप्शनला लागणारे वन पीस अगदी अत्याधुनिक पद्धतीने बनवलेला. ब्रायडल शालू आणि घागरासोबत शूटिंग, शर्टिंग व ड्रेस मटेरियलसाठी अवश्य भेट द्या. VR Pawar sarees, Sati गल्ली, Solapur. मोबाईल 9552744799. बीड जिल्ह्यातील 100व्या अखिल भारतीय Marathi नाट्य परिषदेला आजपासून सुरुवात. मनसे अध्यक्ष राज ठाकरे नाशिकमध्ये दाखल. आजपासून 3 दिवस राज ठाकरे नाशिक दौऱ्यावर. अर्थसंकल्प विकसित भारताच्या 4 स्तंभावर आधारित, पायाभूत सुविधांवरील खर्च वाढवला. आजचा अर्थसंकल्प म्हणजे विकसित भारताची गॅरंटी, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचं वक्तव्य. राहुल नार्वेकर म्हणजे कोकणच्या मातीतला लागलेला कलंक, उद्धव ठाकरे यांची बोचरी टीका.
येस न्यूज मराठीच्या सर्व बातम्या मोबाईलवर मिळवण्यासाठी आजच यूट्यूबवर येस न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन ठेवा.